आता जर आपण जी मूर्ती बघत आहेत ना, ती राजन झाड यांनी तयार केलेली आहे आणि ही आहे कुंभारवाड्याचा गणराज आहे बघा. आणि खूपच सुंदर अशी मूर्ती आहे आणि वारकरी याच्यामध्ये मूर्ती तयार केलेली आहे बघा. पुढे पण त्यांनी डेकोरेशन केलं आणि त्यांना ट्रॉफ्या देखील मिळाल्या ते बघा.
इथून वरती तयार. खाली तसंच. अरे धोतर तरी घाला आम्ही तयार नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय कुंभारवाड्याचा. आता आम्ही गणराज बघितला, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितले असेल. तर आता आम्ही चाललोय कुंभारवाड्याचा महाराजा बघायला. तर आमच्यासोबत आहे विष्णू, साहिल आहे, परत अथर्व आणि त्याचबरोबर आपण आहे, रोहनसुद्धा आहे. तर आम्ही सर्वजण चाललो आहे. जरा मूर्ती म्हणजे यायला जरा लेट झाला आणि येता येता जरा कांड पण झाला आहे मोठा. ते आपण व्हिडिओच्या नंतर माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगू. तर आता आम्ही कुंभारवाड्याचा महाराजा बघायला चाललो आहे. तर मूर्ती कशी आहे वगैरे ते मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो आहे. आणि चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ganapatibappamorya ही कमेंट नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये आली पाहिजे. चला तर मग जाऊया आता बाप्पाची मूर्ती बघूया. तर आता आपण आलो आहे कुंभारवाड्याचा महाराजाच्या मंडपात इथे.
बॅक कॅमेरा चालू केले.
तर इथून आता हे त्यांचं एंट्रन्स गेट आहे समोरचं आणि खूप भव्य दिव्य असं एंट्रन्स गेट आहे आणि खूप सुंदर असं सजवलेलं आहे त्यांनी. आता बाप्पाची मूर्ती कशी असेल ते देखील आपण पुढे बघायचं आहे वगैरे. हे बघा रोहन रोहन आणि अथर्व पण आहे, विष्णू हे सर्वांना दाखवलं आहे.
वगैरे नाही, अथर्व पण आहे.
आता आपण आतमध्ये जाऊया आणि बाप्पाची मूर्ती बघूया. तर यांचं अमृत महोत्सवी वर्ष आहे इथे. ओके, बघा कुंभारवाड्याचा गणराज महाराज आहे बघा, गोल्डमध्ये यांनी लिहिलेलं आहे इकडे. तर वाव, आणि सुंदर असं त्यांनी हे केलेलं आहे इथे, म्हणजे मंडप आहे ना एकदम भारी केलेलं आहे, म्हणजे खूप छान वाटतं. आणि या साईडला पण बाप्पाची मूर्ती आम्ही तुम्हाला दाखवतो आणि ही पूजेची मूर्ती तुम्हाला दाखवतो इथून. ही पूजेची मूर्ती आहे त्यांची. आणि इथे सध्या डान्सचे प्रोग्राम चालू आहेत सर्व हे बघा. आणि समोर जर बघत असाल तर कुंभारवाड्याचा महाराजाची मूर्ती आहे आणि खूपच सुंदर मूर्ती आहे बाप्पाची. मला वरती जाऊन पण दाखवतो. वाव, एकदम भारी मूर्ती आहे बघा. ही बघा, ही भव्य दिव्य अशी मूर्ती आहे यांची आणि खूपच सुंदर आहे. आणि अक्षरशः आपल्याला राजाच्या इथे जाताना पण आपल्याला पायाचं नाही भेटत, पण इथे आपल्याला पायाचं देखील दर्शन होणार आहे बघा. हे बघा.
तर आताच आम्ही कुंभारवाड्याचा महाराजाचं दर्शन घेतलं आणि खूप सुंदर आणि भव्य दिव्य मूर्ती होती. सिद्धेश दिगोळे यांनी मूर्ती साकारली आणि भारीच मूर्ती आहे. तुला कशी वाटली?
एकदम छान.
छान ना? तुम्हाला कशी वाटली मूर्ती?
सुंदर, एकदम अप्रतिम.
राजाला जिथे आपल्याला गर्दी भेटते इथे डायरेक्ट आपल्याला चरणाच्या आणि बघा तुम्ही कपाळावरती पण आमचा कुंकू लागलाय, बाप्पाचा आशीर्वाद म्हणते. लालबागच्या राजाला लोक गर्दी करतात आणि त्या <laughs> माथ्याला टेकवण्यासाठी डोकं खूप काय काय चाललं आहे आता सध्या तरी तुम्हाला माहीत असेल. पण अशा मंडळाकडे फिरा जिथे तुम्हाला दर्शन पण व्यवस्थित मिळेल आणि धक्काबुक्की चेंगराचेंगरी होण्याचं प्रमाण पण कमी होईल. आता आम्ही पुढच्या गणपतीला जातो आहे, तर तेही तुम्हाला दाखवतो बाप्पाची मूर्ती कशी. आणि व्हिडिओच्या लास्टला आम्ही जे फोटोज वगैरे क्लिक केलेत ते पण व्हिडिओच्या मागे मी तुम्हाला ॲड करून दाखवणार आहे, नक्की कमेंट करा. आता आम्ही कुंभारवाड्याचा महाराजाचं दर्शन घेतलं आहे, तर आता आपण पुढे जायचं आहे आणि दुसरा बाप्पा म्हणजे कुंभारवाड्याचा विघ्नहर्त्याचं आपण दर्शन घ्यायचं आहे आणि बघायचं आहे कोणती मूर्ती आहे यावर्षी. आणि ही पण राजन झाड यांनी साकारलेली मूर्ती आहे, तर त्यांचा <laughs> मूर्तीचा फेस वगैरे खूप भारी असतो. आणि कोणत्या रूपात आहे बाप्पाची मूर्ती ते आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघायचं आहे. तर नक्की कमेंटमध्ये गणपती बाप्पा करा लिहा, कारण छोट्या छोट्या मंडळांना आपण भेट देतो, आपण मोठ्या मोठ्या मंडळाचे व्हिडिओ शूट नाही करत आहे. नॉर्मली आपण व्हिडिओ शूट करायला घेतले, तर आपण बघूया कशी मूर्ती आहे ती. आता आपण पोहोचलो इथे, बाप्पाची मूर्ती तुम्हाला दाखवतो कशी आहे ती. खूपच सुंदर मूर्ती आहे, वाव. व्हिडिओची जरा क्लिअरिटी जरा कमी आहे, पण तुम्ही चालवून घ्या. आणि तिथे पूजेची मूर्ती आहे त्यांची.
पाय पडून गेलो.
तर आता आम्ही पहिल्या सुतार गल्लीमध्ये बाप्पा राजाचं दर्शन घ्यायला आम्ही आता आलेलो आहे आणि बाप्पा राजाची पहिली मूर्ती आम्ही तुम्हाला दाखवतो आहे. आणि कसं इकडचं वातावरण आहे काय सर्व तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे, तर नक्की कमेंट करा. आणि फर्स्ट टाईम मी बाप्पा राजाला आलो आहे आणि तुम्हाला दाखवतो इकडची मूर्ती कशी असते आणि खूप चांगली आणि फेमस मूर्ती आहे इकडची. शप्पथ डेकोरेशन बघा तुम्ही.
आणि ही आहे बाप्पा राजाची मूर्ती आहे पहिली, हे बघा. आणि डेकोरेशन तर तुम्ही बघाल ना, खूपच सुंदर आहे बघा.
तारे वाटतात तारे.
तर आता आपण दुसऱ्या सुतार गल्लीमध्ये जाणार आहे आणि इथे पण बाप्पाचं दर्शन घेणार आहे. आणि इथे कोणत्या बाप्पाची मूर्ती आहे ती पण आपण बघायची आहे. आणि पहिली सुतार गल्लीची बाप्पा राजाची मूर्ती एकदम भारी होती, डेकोरेशन पण खूप क्लास होतं. आता आपण इथे बघूया कोणती मूर्ती आपल्याला पाहायला मिळते दुसऱ्या सुतार गल्लीमध्ये. कोणती? तर आता आम्ही आलो गिरगावच्या महाराजाच्या दर्शनाला. तुम्हाला दाखवतो एंट्रन्स कसं आहे इकडचं काय ते आणि कसं सजवलं ते देखील तुम्हाला दाखवतो. बघा, हे त्यांचं एंट्रन्स केलेलं आहे असा विठुरायाचं सर्व. आता मी तुम्हाला आतमध्ये दाखवतो कसं काय ते. चला, कुठून जायचं आहे?
मलाच नाही माहिती.
वाव.
पर्यावरण 27 फूट. ही गणेश गल्लीपेक्षा मोठी आहे. गणेश गल्लीपेक्षा मोठी.
मित्रांनो, ही जी मूर्ती जर तुम्ही पाहिलं ना तर ती 27 फुटाची कागदाची मूर्ती आहे आणि खूपच पूर्ण कागदाची मूर्ती आणि खूपच सुंदर होते.
संपूर्ण
आणि मोस्टली डेकोरेशन सर्वांचं सेम सेम आहे. बघूया आता आपण काय करायचं. तर आता आपण आलोय दक्षिण मुंबईचा महागणपती आहे, तिथे आपण आलोय आणि हा त्यांचा एंट्रन्स गेट आहे. मॅम, तुमचं स्वागत आहे चॅनलवरती. तर आपल्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचं नाव एकदा सांगाल का?
दक्षिण मुंबईचा महागणपती, पहिली खत्तर गल्ली.
ओके.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ.
हां, तर आम्ही बाहेरून आम्हाला माहिती मिळाली की अशी की तुम्ही स्वतःहून तुमच्या वाडीतली लोकं मिळून बाप्पाची मूर्ती तयार करता, त्याबद्दल काय माहिती द्याल का?
तसं म्हणायला गेलं तर आमच्या गणपतीचं यंदाचं हे 60वं वर्ष म्हणजे हिरक महोत्सवी वर्ष आहे.
ओके.
तर आमच्या गणपतीचं खास वैशिष्ट्य म्हणजे आमची ही मूर्ती जेव्हापासून इथे बनवतोय तेव्हापासून ही मूर्ती इथे अगदी लहान मुलं गणपती पूर्ण शाडूची मातीची मूर्ती असून माती मळण्यापासून पूर्ण स्ट्रक्चर करण्यापासून सगळे आमचे हे वाडीतली लोकच करतात इथे.
हां. ओके. अच्छा, हां.
कोणतंही काम, अगदी इलेक्ट्रिशियन असू दे, कोणतंही माती मळण्यापासून गणपतीच्या कलरिंगपर्यंत, गणपतीच्या आमच्या गणपतीचं आकर्षण म्हणजे खास डोळ्याची आखणी.
ओके. ओके.
डोळ्याची आखणी करणारी सुद्धा आमच्या वाडीतीलच आहेत.
अच्छा, हां. कारण डोळे जे केले आहेत ना ते खूप एकदम छान वाटतात, भावूक एकदम मूर्ती अशी एकदम रिअल वाटते बघल्यावर.
त्यांचं
तर
हेच आमच्या डोळ्याचे आखणी बघण्यासाठीच महाराष्ट्रातून, इव्हन मुंबईतून सगळीकडून लोक डोळ्याची आखणी बघण्यासाठीच इथे येत असतात.
ओके. तर thank you so much ma'am, चांगली माहिती दिलीत. आणि तुमचं इंस्टाग्राम हँडल देखील आहे ना पेजचं, ते पण मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती लावतो. जर तुम्हाला बाप्पाविषयी अजून कोणती माहिती हवी असेल तर तुम्हाला त्यांच्या पेजवरती नक्की मिळून जाईल. Thank you so much.
हे असते, मी लक्षात नाही दिलं.
ते मेन्शन कर त्याच्यामध्ये.
काय बोलतो?
मूर्तिकार वगैरे यांचं.
हां. तर मित्रांनो, ह्या मूर्तीचं इकडचं सीन जर तुम्हाला सांगायचं झालं ना तर ही मूर्ती इथेच बनवली जाते जिथे गणपती बसतो तिथे. आणि मूर्ती बनवण्यापासून ते अगदी आखणीपर्यंत सर्व काम यांचं जे वाडीतली जी म्हणजे बाकीची मंडळी आहेत तेच सर्व करतात, डेकोरेशन वगैरे सर्व. आणि यंदा यांचं 60वं वर्ष आहे आणि खूपच सुंदर बाप्पाची मूर्ती आणि ती पण मातीची मूर्ती आहे. कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. ही खूप भारीच मूर्ती आहे ती. रोहन, तुला कसं वाटलं? तुला कशी वाटली मूर्ती?
मस्त वाटली. स्वतः खास म्हणजे मोठं आकर्षण म्हणजे इथलेच मंडळातलीच मुलं ही मूर्ती बनवतात, स्वतः बनवतात, कलर पण स्वतः करतात, आखणी पण स्वतः करतात.
हां हां.
इव्हन लाईट्सचं काम, डेकोरेशनची जी लाईट्स असते त्याचे काम पण मुलंच करतात, डेकोरेशन पण स्वतः मुलंच करतात. हे.
कारण इकडचे जे रहिवासी आहेत त्यांनी आम्हाला माहिती दिली की सर्व गणपतीपासून ते आखणीपासून ते अगदी सर्व डेकोरेशन किंवा इतर काही असो सर्व काम हीच लोकं करतात. म्हणजे यांच्या वाडीतली किंवा चाळीतली म्हणते त्यात लोकं सर्व पार पडतात. मूर्ती कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्हाला देखील खूप आवडली मूर्ती.